रावणाच्या 10 शिरी देवनिया 10 घागरी, जळ वाहे निरंतरी घरोघरी उदकार्थ.
ए, असला रावण आहे का तुझे 10 मुंडके आहेत ना, 10 मुंडक्यावर 10 घागरी आणि प्रत्येकाच्या घरी पाणी भर. मग कर्मा बघा, कळलं पाहिजे हं? किती मुंडके आहेत आपल्याला? आपण 10 तोंड, एक तोंड आणि 10 तोंडा शब्द बोलतो, तशीच अवस्था आहे. मग प्रत्येकाच्या घरी पाणी भरतो का? तो रावण आहे का तो?
राजगृहींचे जे भाते खावया न पुरे रावणा ते, दहाही मुखे समसमीते केले ते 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 ऐका.
हा, 10 मुखे केले चमचमीते ते ऐका. राजघरीचे आता काय खेळाचा भात फुकायचे. हे कोणाचं? ह्या रावणाचं वर्णन कोण सांगायला आलाय? अंगद आले का पहिले? आपण पहिलं ऐकलं नाही, वाचलं बी नाही, पण दिले भगवंताने बुद्धी दिली. मग तोच अंगद सांगायला लागला, लंकेमध्ये प्रवेश कधी केला? वाली बापानं पराक्रम केला, पोरगा सांगतोय. मग आपण त्या गुणात त्या कुळात जन्माला यावं तेव्हा अंगद बोलायला लागलेला आहे.
बैसोनिया जात्यावरी गीत गाये दहा ईश्वरी, कणी कचरडा झाल्यावरी दहाही शिरी देती टोले.
बैसोनी जात्यावरी कणी, आता पीठ नाही आलं, कण्या झाले की टोलेच येत. मग आपले बी चुकले ना, कर्म चुकलं की बघा, 10 पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, ज्या ज्या कर्माने किंवा ज्या ज्या इंद्रियाने चूक झाली की त्याला फटके बसल्याशिवाय राहत नाही. मग हे जातं म्हणजे जीवन आहे आणि त्या जीवनामध्ये केव्हा जगत असताना कुठं फिरलं जाते किंवा कुठं चुकलं जाते, 10 मस्तक असले तरी फटके खायला शरीरच तयार आहे. मग डोळ्याने चूक केली तरी मार शरीराला मिळतोय, कानाने चूक केली मार शरीराला मिळतोय, तोंडाने चूक केली मार शरीरालाच मिळतोय. मग असं हे जातं फिरतंय, मग कुठला रावण आहे?
कुटका भाकरी हाता येत रावण धापसे तेथे नाचत, इपी इपी पिंगा गात मागे भात घरोघरी.
मागे भात घरोघरी. आता फाटके, आता कशी भाकर आहे, वाळलेले भाकर आहे आणि प्रत्येकाच्या घरी भीक मागणार. तू रावण आहे का तो? तो आहेच का रावण? किती रावणाचे प्रकार सांगावे? कोण म्हणाला? अंगद बोलत आहे.
दाही मुखे दोहरे गात विसई नाचवी हात, थै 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 कार दावित चणे मागत पसारा.
चणे मागत आता 10 मुखे आणि 20 हात येत, हात थैया करा. काय मग कसं नाचायचे आणि चणे मागत फिरायचे आणि तू रावण आहे.
आय ताक मागावया लागुनी स्वानवाणी रासभवानी, रावण भुंके दहाही वदनी दावी रडणी स्वानाची.
यालाच राम भक्त म्हणलं जाते. कुत्र्याचा आवाज करतोय आणि ताक मागवतोय. विषयाने ताकच मागायला लागलं का नाही आपल्याला? प्रत्येक आपण संसारिक आहे का नाही, सगळ्या गोष्टी माहिती, सगळ्या प्रत्येकाला माहिती आणि सगळ्या अनुभवलेल्या आहेत, पण व्यक्त नाही केल्या. म्हणून रावण, तो कुठला रावण आहे? घरोघरी ताक मागत फिरला, पण भुकला कसा? कुत्र्यासारखा.
आणि आपल्याला बी कसं आहे हो? वसवासून पडलोय ना आपण संसारासाठी, कुत्र्यासारखं पळतोय, पण भक्तीसाठी भगवंत नतमस्तक नाहीये. असं अंगद रावणाला सांगतो.
सहस्त्रार्जुने कानाड देवतेशी रावण ठेविले नगराशी राखणे, तिचे रक्षण चौपाशी अहर्निशी सावध. अय रावण पळता आकाशगती, कानड देवता रणक्ष स्थिती, वेताटी माथा वाजवती पडे क्षिती मूर्छित.
हो, मग आता कानाडी देवता रक्षणासाठी कुणाच्या? रावणाच्या. कोणी ठेवले ते? सहस्त्र अर्जुनाने. आकाशी मार्गाला नुसता आवाज केला तरी रावणाला पळता येत नव्हतं, कारण तो कुठला रावण आहे असं अंगद बोलत आहे.
ऐसा 6 महिनेवरी निर्गामन पुरेची ते नगरी, नेसणे फाटल्या उघड्या टिरी, उवालिखी शिरी बुचबुचित.
आता 6 महिने त्या नगरात पडला होता, कपडे फाटलेले होते, उघड्या टिरी. मग कर्म चुकलं का नाही? कपड्याचा विषय नाही हा. ज्ञान वैराग्य सामर्थ्य आहे. लिका झाल्या वा झाल्या म्हणजे काय झाली? बचबच झाली ना आपल्या. किती विषयाने? सहाच विषयाने बचबच केली, इतके भाग आहे. सहस्रार्जुन कळू द्या, सगळं जाऊ द्या बाजूला, कपड्याचा विषय नाही. ज्ञान वैराग्य सामर्थ्याचे कपडे. आपल्याकडे ज्ञान वैराग्य सगळं चांगलं आहे, पण आपण शिव्या देत असेल तर काय उपयोगच नाही ना. मग कपडे फाटलेच आहेत ना, वाले का पडलेलेच आहेत ना. मग 6 महिने त्या 6 विषयातून तो मुक्त झाला नाही, तो रावण आहे का काय?
अय तेथे पौलस्ती पुत्र स्नेहजी येवोनी सहस्रार्जुनापाशी, मुक्त करवी रावणासी तव तो त्याशी नाटवे.
आता सहस्र अर्जुनाच्या बघा बंदीखान्यामध्ये पडलेला आहे. आता पौलस्ती का पुत्रासाठी आला, ही एक लय भानगड आहे. कुंभकर्ण म्हणतो विश्वासराव माझा बाप आहे, रावण म्हणतो पौलस्ती बाप आहे. मग त्याला आज्ञा करायला लागले, बाबा याच्यातून मला सोड. मग आता तो 10 तोंडाचा होता, लंका तुझ्या ताब्यात होती, दुसऱ्याच घेतलं, शेवटी बापाला यायचं म्हणजे पोरका किती नालायक हो? कोण सांगायला लागलाय? अंगद. मग पित्याला बोलवलं आणि त्या बंदीखान्यामधून तुला मुक्त केलेला आहे.
पौलस्तीस पाटवी कारागृहात देखे दशमुख संख्यात, तेने पौलस्ती अति विस्मित रावण तेथ असेना.
आता पौलस्तीला कुठे पाठवलंय? सहसा अजून त्या कारावासामध्ये तुरुंगामध्ये पाठवते. अहो पौलस्ती विस्मित आहे, तिथं रावण असेना, त्याचे असं मानस होत. रावण एवढा राजा आहे, बलाढ्य आहे, असू शकतोय का? पण नाही. तर काय होतंय पुढं?
अय तव रावण शिरी घागरी थै थै नाचे नाना परी, चण्या वारी घरोघरी देखोनी दुरी पौलस्ती.
देखोनी दुरी पौलस्ती. आता कारण या काय केलेलं आहे, आता त्या बंदीखान्यामध्ये मग पित्याला पाचारलेलं तेव्हा हे सगळ्या प्रत्येकाच्या घरेमध्ये वा घागरी डोक्यावर येतं, चणे मागायचं, पाणी देतो पण चणे द्या, पाणी देतो पण चणे द्या. कोणी पौलस्तीने बाहेरून दुरूनच बघितलेलं आहे.
रावण धरुणिया हाती पौलस्ती नेता लंका प्रती, द्वारपाळी केली विनंती नव्हे निर्गती अचिन्नी.
आता पौलस्तीने काय केलेलं आहे? रावणाच्या हातामध्ये धरलं, लंकेमध्ये पोच करणार, तेवढ्या द्वारपाळाने पौलस्ती आणि रावणाला अडवलेला आहे.
पौलस्ती पुशे चिन्ह संज्ञा काळे करोनिया वदना, नाकी लाविलिया चुना, ऊर्ध्वधरा निर्मुक्ती.
आता या बंदीखान्यामधून जर रावणाला मुक्त करायचं असेल तर पौलस्तीने त्या द्वारपाळाला विचारलं, तेव्हा काळं वदन म्हणजे काळं तोंड करायचंय, नाकाला चुना लावायचा आहे. काय करायचंय? नाकाला चुना लावायचा आहे, तरच याच्यातून निर्गम म्हणजे याच्यातून मुक्ती होणार आहे, असं द्वारपाळाने
राजमुद्रा घेऊन करी शीघ्र आली आज नगरद्वारी, सुखरूप निगमाची दोरी जाण निर्धारी ऋषीवरिया.
जाण ऋषीवरी. आता हे राजमुद्रेची जी धुरा आहे, आता हे जर सुधारायचं असेल किंवा जायचं असेल तर मग त्या कोणी सांगितलं? द्वारपाळाने मग त्या ऋषीला बोलू लागलेले आहे.
पौलस्त्य आणू गेला मुद्रेशी रावणे, मशी लावणी मुखाची, चुना लावणी नाकाशी केला द्वारेशी निर्गम.
आता निर्गम केला. जेव्हा पौलस्त्य ऋषी राजमुद्रा आणायला जाई त्या वेळेमध्ये स्वतःच रावणाने तोंडाला काळं लावलं, नाकाला चुना लावला, कारण मुक्ती कायची ना, याच्यातून सुटायचंय. म्हणून बाप तिकडे जाऊस तर पोराने कारभार केला.
सावध ऐके लंकापती ऐशी एक्या रावणाची गती, ऐक तुझी याची स्थिती ते मी तुझ प्रती सांगेन.
अंगदाने सांगितलं, ऐक आता हे पहिल्या रावणाची ख्याती सांगितली, अशी दुर्गती सांगितलेली, आता दुसऱ्याची मी सांगतो. कोण? अंगद रावण.
दुजा रावण उन्माद बळी सवे गरी गौनी सुतळी, रणी जिनावया बळी क्रोधानळी चालिला.
मग राग आला. दुसरा जो रावण आहे कुठे गेलाय? सुतळ म्हणजे खाली गेलेला आहे आणि पुन्हा युद्ध करण्यासाठी. मग त्या दुसऱ्या रावणाची कथा कोणाला माहिती? अंगद सांगू लागला.
बळीद्वारी द्वारपाळ वामन तेने जावो दिसला रावण, बळी पुढे दशकंठ तृण लज्जायमान राहिला.
मग आता बळी द्वारापाशी त्याला द्वारपाळाने तिथं बी काय केलं त्याला लज्जायमान राहिला. म्हणजे कुठं कुठं तरी आहे का नाही, तो दुसरा रावण आहे. मग बळीच्या द्वारात, वामनाच्या दारात सुद्धा काय द्वारपाळाने अडवलेला आहे.
बळी आणि विंध्यावळी सारी पाट खेळती सुख समेळी, रावण आलिया जवळी मशक मेळी लक्षेना.
हा, मशक मेळी, कारण तोंडाला काळं लावलेलं असल्यामुळे, नाकाला चुना लावलेला असल्यामुळे तिथं वामनाने हे सारे पाठ खेळतात, त्याच्यामुळे त्याला ओळखीलं नाही.
रावण दशमुखी किडे किंवा आ किंवा लाशे घुंगरडे, हे न दिसे बळी पुढे खेळाकडे विगुंतला.
मग आता हे बळी कुठे त्या खेळामध्ये गुंतलेले असल्यामुळं हे 10 तोंडाचं किड घोंगारड आलंय, त्याच्याकडे लक्ष सुद्धा दिलेलं म्हणजे आपल्याला एखादा टाकून दिलं का नाही, आपण जर फाटक्या तोंडाचं आपल्याला कोणी मोजित नाही, तशी अवस्था कोणाची? रावणाची. कुठे झाली? बळीच्या द्वारात.
बळी तृण पाय नगणी कळले रावणा मनी, त्याशी मारावे शिंतरुणी यावांका धरुणी उभासे.
राग आला रावणाला, कारण बळीकडे आपल्याला बघावी गेले त्या क्रोधाने, याला आता कसं मारावं? अरे पण पोट चुका करायच्या आणि दुसऱ्याला मारायचा अधिकार आहे का आपल्याला? तो तो रावण आहे का काय असा दुसऱ्याला?
सारी पाठ खेळता वेशा हातींचा गळोनिया पडला फासा, दे दे म्हणता लंकेश त्याशी तो सहसा उचलेना.
आता हे पासा खेळता खेळता काय झालं? वामनाच्या हातातून पडला, तेव्हा लंकेला दे दे म्हणतात, ते उचलं ना त्याला. कारण का? अवगुण कर्म केलं की ज्ञान उचलत नाहीये. अशी अवस्था कोणाच्या द्वारपाळ म्हणजे वामनाच्या द्वारा सुद्धा रावणाची झालेली आहे.
एके हाती, दोही हाती, चौ हाती, दहाही हाती, वामने आकर्षली शक्ती 20 हाती उचलेना.
हा, एक हाती, दोही हाती, चारही हाती, दहाही हाती, 20 हाती, वामनाने सगळी शक्ती क्षीण रावणाची केलेली आहे.
उचलू जाता लज्जा मेळी फासा आदळला कपाळी. देवनी आक्रंद्या रळी पडिला तळी मूर्छित.
आता बळ लावून उचललं तर उचललं, पण ते कपाळावर आपटलं, कपाळावर आपटलं, तसा मूर्छेन अवस्थेमध्ये कोण
रावण पडताची भूतळी दहाही मुखी भरली धुळी. दे देखोनी हासे विंध्यावळी पिटिली टाळी सेवकी.
आता वामनाने विंध्यावळी जेव्हा सारी पाठी खेळत होती, या रावणाची अवस्था 10च्या 10 तोंडामध्ये माती गेलेली आहे.
रावण पडता मूर्छित कपाळी अशुद्ध प्रवाहवत तेने तो दिसता आहे आरक्त जैसे का प्रेत अहेवेचे.
हा, जैसे का प्रेत आहे. कारण हा कारण पासा उचलताना कुठे कपाळाला आला, कपाळातून बघा रक्त वाहू लागलेलं आहे. जशी म्हणजे कोण सांगितली आयो. आता आहे का आयो कळतच नाही आपल्याला, कशाला म्हणते ते, कशाला म्हणते ते आयव शब्दाचा अर्थच कशाला म्हणते. असं हे प्रेतावत कुठं दिसायला रावण द्वारपाळा.
दहाही शिरे 20 हात करंटे कोणे आणले येत याचे पडोने रक्त काढा म्हणे विंध्यावळी.
हा, काढा म्हणे विंध्यावळी, कारण याचे इथं रक्त 10 तोंडाचं 20 हाताचं, इथं कुणी आणलं याला बाहेर काढा.
येवानी बळीचे सेवक अलंकार एक एक वस्त्रे शस्त्रे हिरोणी देख नेला दशमुख अतिदुरी.
हा, मग आता बळीचे सैन्य आलं आणि एक एक अलंकार वस्त्र सगळे हिरावून घेतले आणि रावणाला कुठं दूर नेऊन
अति बळेंशी कुंतत युद्ध आला लंकानाथ त्याचा निवडला पुरुषार्थ विटंबनार्थ तो ऐका.
मग अति आतुर बळीने कडे युद्धासाठी आला होता, पण त्याचा आता काय झाला पुरुषार्थ निवाडला. कसा निवाडला? आता ते विंधन दिलंय माझा द्वारपाळ.
आगे लंड पिचे गांड सेवकी केले भंडो बंड रावणाचे काळे तोंड लज्जा वितंड तेने त्याशी.
लाजच ठेवली नाही त्याला, कारण कुठलंच कर्म सामर्थ्याचं केलं नाही असा तो रावण आहे. म्हणून अंगदाने बघा जनार्दन स्वामीने कसं लिहिलेलं आहे. मग आपण कशासाठी कलियुग कशात बिघडलंय, ह्याच ओळीमध्ये बसले सगळं. हे जर सुधारलं तर जन्माचं सार्थक झालं असं अंगद बोलू लागलेला आहे.
रावण राजा ती समर्थ नाही न मिळेची ते हेत केला लांब 10 हात असे दावित जगाशी.
असे दावित जगाशी, म्हणजे अवस्था एवढा राजा होता लंकेचा रावण, पण 10 हात आहेत. म्हणजे आपल्याकडे केस किती लांब लांब आहेत?
केस लांब झाले.
म्हणजे अवस्था का नको नको ते कर्म, ते कर्म लांबले गेलेले तर अशी अवस्था रावणाची झालेली आहे.
आशीर्वाद दिदला ऋषी, केश वृद्धी झाली त्याशी, जो तो रावण उपहासी, उक्सा बुक्सी स्पुंदत.
आता ऋषीने शाप दिला म्हणून ती केस वाढले नाही एवढे, म्हणून त्याला आता रावणाला काळं तोंड बी केलं, वामनानं बी छळलं, सगळीकडे अवस्था वेगळी. मग आपलं बी एक कर्म चुकलं तर आपल्याला सगळे नावं ठेवले जाते. मग आपण तसे कष्ट करू नये किंवा आपल्याला खाली बघता येऊ नये. मग त्या रावणाला काय किती दुःख झालं असेल हो? राजा असून सुद्धा भीक मागावं लागलं, पाणी भरावं लागलं, चणे मागावं लागले, धोतर फाटलं, पंचा पडला, अलंकार चोरून नेले, लांब नेऊन टाकला. म्हणजे अहंकाराने लांब आहे, क्रोधाने लांब टाकलं जाते, तिरस्काराने लांब टाकलं जाते. असं हे
अय, रावणाच्या निजमुळी वामन लागला समूळी, तेने मिळविला धुळी, केली रांगोळी गर्वाची.
हा, मग रावणाच्या मुळाला लागले कोण? वामन आहे. कारण त्या सर्वाची गर्वाची काय केली? रांगोळी करून ठेवलेली आहे. मग आपलं बी एखादा क्रोध आला तर आपल्या बी सामर्थ्याची रांगोळी झाल्याशिवाय
लज्जान्वित दशानन जाऊ पाहे जीव घेवण, वामनाने राखीलासे कोंडोण, द्वार धरोण बैसला.
हा, मग आता रावणाला काय वाटलं, आपला जीव घेऊन पळून जाऊ आपण. वामनाने काय केलंय? द्वारपाळ त्याला बंदी खाण्यामध्ये टाकलेला आहे. जाऊ द्या ना, कर्म सोडत नाही, अशी अवस्था रावणाची.
रावण म्हणे वामनाशी, तू का आता द्वंद्वा चाळीसी, स्पुंद स्पुंदोनी रडे उकसा बुकसी, सोडी आम्हासी जाऊ दे.
हा, रावण बघा वामनाला काय म्हणू लागलाय, का तू द्वंद्वाला किंवा काय युद्धाला पेटलाय? ओक्सा बोक्षी रडत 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 रावण वामनाला बोलू लागलेला आहे.
वामन मी बळीचा सेवक, राजाज्ञे वाचून देख, जाऊ नेदी राव रंक, व्रत निष्टंक हे माझे.
हा, आता वामनाने सांगितलं मी बळीचा कसा आहे आज्ञाधारक आहे. किंवा त्यांनी सांगितलं राजा असो, रंक असो, फकीर असो, त्या आज्ञेशिवाय मी त्याला सोडत नाहीये.
वामना ते चुकावून खेचार गती दशानन, जाता गगनी देखे वामन, पळे परतोन भयभीत.
हा, मग आता वामनाची बघा दृष्टी चुकून खेचर गतीने आकाशामधून रावण पळून निघालेला आहे. तेव्हा काय झालंय?
अय पाताळ गती करिता गमन, धर धरून या आणि वामन, भयभीत दशानन येत परतोन माघारा.
आता कुठल्याच मार्गाने वामन जाऊन एक पाताळ गतीने आकाश गतीने जरी चालला तरी त्याला धरून आणून काय करायचं, बंदीखान्यामध्ये सांगते ठेवून दिलं.
राक्षसा अदृश्य गती गमन, अदृश्य द्रष्टा वामन, त्या ते देखोनी रावण पळे आपण अति धाके.
आता वामनाला जसं राक्षसांना मायावी सगळं येत आहे, तसं या द्रष्टामध्ये हेच सामर्थ्य कोणाकडे? वामनाकडे पण आहे.
पूर्व पश्चिम दक्षिण दिशी पळो जाता उत्तरेशी. वामन कोंदला आकाशी, देखे दशी दिशांशी वामन.
हा, मग आता रावणाला कळू लागलं, कारण ही सगळी गती कोणाकडे? वामनाकडे. मला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, दाही दिशा सगळीकडे वामन.
रावण चिंता करिता गहन, चिंतामुळी देखे वामन. दहाई मुखी शंख स्फुरण करी रावण अति भये.
रावणाने चिंता केली तर चिंतेमध्ये सुद्धा वामन दिसू लागलाय. मग दाही मुखेने, कारण कोणाची या चिंता लागली म्हणून वामन रडू लागलेला रावण आहे.
आय वामने पुरविली पाठी खुंटली निर्गमन निर्गमाची गोष्टी. जा जावोनी दशकंठी होवोनी हिमपुटी राहिला.
हा, जाजावून गेला, कारण ह्या वामनाने मला काय केलंय? अटीतटीला पुरलेला आहे, कारण त्याच्यात एवढी हेमपुटी कोणाची? रावणामुळे गप आता स्तब्ध झालेला आहे रावण.
ठकवोनी श्री रघुपती पुढे चोरील सीता सती. तेणे रागे वामन मूर्ती परमापत्ती भोगवी.
हा, मग आता ठकवून या काय करणार आहे पुढे? प्रभू रामचंद्राची कांता चोरून आणल्याशिवाय म्हणून वामनाने त्याला ठकवून ठेवलं.
आय निर्गमन लभेची दशानन क्षुधेने पिडिलाय रावण. चणे मागावया जाण गेलाय आपण अश्वशाळे.
हो, मग आता एवढं निर्गम आहे किंवा भूक लागलेली, मग आता काय केलं रावणाने? भुकेच्या आगेच्या पोटी अश्वशाळेत म्हणजे घोड्याच्या गेला का नाही चणे मागायला? मग आपल्याला भूक लागली कोणालाही मागत होतो, तशी अवस्था बघा या रावणाची. म्हणून काय सांगितलं, कुठला रावण आहे तो?
अय, अश्ववाहकांची कथा जरी तू लीद वाहशी माता, मूठ मूठ चणे देऊ आता मानी क्षुधार्त रावण.
हा, मग आता अश्वलीद शाळेमध्ये ते बरं आता रक्षण करणारे काय सांगते, जरा तुझ्या डोक्यावर तू ही लीद जर वाहून गेली तर आम्ही मूठ मूठ चणे तुला देऊ.
जव लागली नाही भूक तव राजा दशमुख, वामने चेतविली अधिक, मागवी भीक उदकार्थ, उदरार्थ.
अहंकार नसला पाहिजे आपल्याकडे, अभिमान नसला पाहिजे, कारण दुसऱ्याच चोरून राजा झालाय ना, आणि त्या राजाच्या गर्भामध्ये खायला मिळाना म्हणून वामनाच्या दरबारामध्ये याची अवस्था अशी झालेली आहे. कारण का, भीक मागून जर भूक लागली तर भीक मागून चणे कोणाला? रावणाला वामनाने मागायला लावलेले आहे.
दशमुकुट लंकानाथा लीद चढती ते माथा, पोट न भरे चणे खाताय दुःखावस्था तळमळी.
हा, मग आता लीद आणायची आणि 10 काय हो मुकुट येतो सोन्याचे, त्याच्यावर लीद भरू लागले, तरी बी चणे मोठे मोठे खायले, 10 डोक्याने वाहायला लागले, 10 डोक्यावर घेतलेले तरी 20 हाताने जरी चणे खायचे म्हणजे तरी चण्याने पोट भरणा गेला. मग कोणाची किती भूक वाढलेली? का सांगितलं असेल असं यांना? ही चणे कुठले हो? चणे फुटाणे पैसा.
अडका धन हे भाकरीनं तर काय, दोन भाकरी खायला की पोट भरतंय, 6 तासाने खायचंय. याला एवढी अवस्था आहे, कारण जरी मुकुट जरी भरला, लीद वाहू वाहू बेजार आहे, मग मिळालेलं चणे त्याने त्याचा रावणाचं पोट भरणार.
अय कांतन कोष्ट्याची सांगे लंकानाथ मज आहेत 20 हात. दहाही रहाटी कांतीन सूत अन्न निश्चित मज द्यावे.
आता मला आहेत किती? 20 हात आहेत आणि 10 हाताने मी काम करणार आहे. पण 10 हात मोकळे राहते ना, मग तेवढं मला अन्न द्यावं, एवढा काकुलती आलाय.
वाटू जाता कापूसाची, रावण पडला तोंड घशी, सरक्या रिगता नासिकाशी, अति लज्जेशी सलज्ज.
हा, अति लज्जेची सलज्ज. कापूसाची वातींचे सरकी निघते ते कोणाच्या? रावणाच्या नाकामध्ये चालले आता. हे आता मागायला लागला आता अन्न, किती दशा होती त्याची बघा, अभिमानाने किती दशा.
अय, काताया बैसला लंकानाथ, वाकले स्वधर्माचे चात, तुटले सूक्ष्मत्वाचे सूत, फिसके कात तडतडा.
आता ते कापूस कातायला बसलाय, पण ते आता काय हो, कळत नाही ना, सामर्थ्य कळलं का? हे तंतू कुठला आहे? भक्तीचा आहे, नामचिंतनाचा आहे. सगळे हिसके बसू बसू तुटायला. मग आपल्याला बी हिसके देता कामा नये. विषयाने हिसका दिला की परमार्थापासून बाजूला झाले, अभिमानाने हिसका दिला की त्या परमार्थापासून दूर झाले, अशी अवस्था.
अय, म्हणती दशमुख खोटा, मोडिले सत्कर्माचे रहाटा, पिंजला ऋण नासिका साटा, देती थापटा नर नारी.
हो, मग आता जे येईन ते टपले हाणायला. रावण कसा आहे? खोटा, 10 तोंडाचा खोटा. त्याला कापूस पण मिळाला. म्हणजे जे परमार्थ होता, जे सामर्थ्य होतं, जे सात्विक होतं, हे सगळं जे सगळं काय केलं? अहंकाराने केलं. मग येईन त्याने टपले मारायचे नरनारी.
नाशिला मुदलींचा साठा, अवघे मोडिले रहाटा, दशमुख पोटींचा खोटा, देती चापटा नरनारी.
हो, मग एवढं सामर्थ्य होतं, एवढी भक्ती केली, एवढं मुदल होतं, सगळं जे सगळं मुदल अहंकाराने घालवलं. म्हणून येईन त्याने चापट मारायची, येईन त्याने नरनारी. कोणाची अवस्था आहे? रावणाची. का झाली हो? अहंकारामुळे झालेले. मग मुदल सांभाळता आलं पाहिजे, व्याजाकडे पळता कामा नये.
उपाय येते अपायाशी, तेणेच न मिळे खावयाशी, वामने आपदा लाविली ऐशी, उकसा बुकसी स्पुंदत.
हा, उकसा बुकसी पुंदत. मग रावण रडू लागला, कारण वामनाने माझी ही अवस्था अशी केली, जर काम केलं तरच खायला मिळते. लीद व्हावे का भीक मागून खावा का पाणी भरावा, अशा या सगळ्या दुःखाने रावण रडू लागला.
लंकापती दशमुखा मागे पुढे लाविला सुटका सुडकाय, पोटे विन केला रोडका, वामने देखा गांजिला.
आता हे सगळं पोटासाठी, सगळ्यासाठी सगळं बंदिस्त घातलं होतं. मग एवढ्या आवेशाने नाही, मग हे सगळं वामनाने काय केलंय?
वाळला करून टाकला.
आहे का ना?
अय पहिले येता दशानन वामन हीन दीन. आता त्याचा प्रताप गहन, तेने त्रिभुवन व्यापिले.
आता पहिले येता कसा होता? वाळणार होता, पण आता सामर्थ्यवान झाला. आता त्रिभुवन व्यापून कुणी? वामनाने टाकले. मग रावणाची काय केली? अहंकारच कमी केला ना. जे त्याचं त्रिजगतावर जे ख्याती होती, देव बंदिस्त होते, त्याच्या चढीचा कोण? वामन भेटलेला आहे.
रात्री पळता रावण अंधारी देखता वामन, तेने गांजिला दशानन, करी रुदन अति दुःखे.
हा, जरी अंधारातून हे निशाचर म्हणजे भूता कुठून जाणारे राक्षस अंधारी मार्ग जरी गेले तरी वामनाने धरून आणायचा आणि परत बंदी खाण्यामध्ये टाकायची, अशी अवस्था त्या रावणाची केलेली आहे.
सोडवावया रावणासी पौलस्ती आला बळीपाशी, अति सन्माने पूजोनी त्यासी कार्यार्थासी बळी पुसे.
हा, मग आता हे सगळे इथं बी सोडण्यासाठी बळीकडे कोण आले? पौलस्ती आले. आणि आता आता येताना पूजा केली का नाही तेव्हा? 16 प्रकारे पूजा केलेली आणि विनंती केलेली, कारण का पोराला सोडायचे, पण पोरग बी दहा तोंडाचं आहे ना. पौलस्तीने ते कुठं कुठं जावा. सहस्त्र अर्जुनाकडे गेले, आता बळीकडे आलेले आहे.
अय पौलस्ती सांगे पै आपण, तू काय रोखिला रावण. ऐकता ऋषी वचन अति उद्विग्न बळी झाला.
हा, मग आता जेव्हा पौलस्तीने कुणाला बळीराव विचारलं का रावणाला बंदिस्त घातलं, कारण काय त्याचं, तेव्हा बळी उद्विग्न झाले अवस्थेमध्ये ऋषींचा काय म्हणताय?
बळीने वाहिली आण माझ्या राज्यामध्ये जाण, रोगराईचे नाही बंधन, बंदीखान येथे कैचे.
आता बळीने वाहिली आण, काय सांगितलंय? माझ्या या सगळ्या राज्यामध्ये किंवा माझ्या नगरीमध्ये रोगराईची नाही. का पौलस्तीला सांगितलं, तुझा रावण कशाला मी आणू? बघा का शब्द वापरला असेल असं? आपण म्हणतो का नाही, हे आली ना कशाला आता उगाच लोक पागल करणार. तसं ती बळी काय सांगितलं, माझ्या राज्यामध्ये रोग नाही, नाही घाण नाहीये आणि मी का बंदी घालू, असं पौलस्तीला बोलू लागले.
अय कोणे ठाई कोणे देशी कोणे राखिले रावणासी, शोधोनी आणा मजपाशी सन्मानेशी सोडीन.
हा, आता बळीने पौलस्तीला सांगितलं, कोणे देशी कोणे राज्यी कोण्या नगरामध्ये कोणी पकडलंय ते सन्मानाने माझ्याकडे घेऊन ये, मी सन्मानाने त्याची बोळवण करेन, असं बळी पौलस्तीला बोलू लागलेलं आहे.
पौलस्ती स्वय पाहू जाता लिदीच्या पाट्या दहाई माता, पोट न भरे चणे खाता भीक मागता देखिला.
हा, आता पौलस्ती बघा सामर्थ्य होतं ना का, तप सामर्थ्य असल्यामुळे स्वतःच्या दृष्टीने पाहिलं तेव्हा रावण काय करायला लागलाय? लिदीच्या पाट्या वाहू लागला, 10 त्या 10 पाट्या डोक्यावर, कारण पोट भरेना, मागतोय चणे, असं पौलस्ती पाहिलेलं आहे.
दहाई मुखी भुंके रावण, खंडेरायाचे होवोनी स्वान, हडहड करिता जन लज्जायमान पौलस्ती.
हा, मग आता पित्याला सुद्धा लाज वाटू लागले, कारण का 10 तोंडाने कुत्र्यासारखं भुकायला, पण कुणाचं होतायला बाहेर कुत्र कोणाचं आहे? खंडेरायाचं. भुकायच लागले, चण मागत आहे, लीद उचलतंय, भुकत आहे कुत्र. म्हणून असं हे बघून पौलस्तीला म्हणजे पित्याला सुद्धा लाज वाटू लागलेली आहे.
भुंकिन्नला होवोनी स्वान पौलस्ती देखता आपण, तेने रावण लज्जायमान अधोवदन राहिला.
हा, मग आता भुंकीला स्वान कसा वरी तोंड करून अधोवदन उभा राहिलाय, काय कळना गेलं, कोण सूचना गेलं, किती किती ठिकाणून सोडवावं आपल्याला. भगवंताने आपल्या प्रत्येक कर्मातून सोडवलं, प्रत्येक अडचणीतून सोडवलं, परत तेच चुका करताय. मग पौलस्तीला पाहिल्यानंतर वर बघून काय करतोय रावण?
आय पौलस्ती पुसे रावणासी, एवढ्या लावोनी आपदांसी, येथे का बळीने राखिलासी, अति लज्जेसी सांगत.
हा, मग आता पौलस्तीने विचारलं, कारण रावणाला विचारलं, एवढ्या बळीनं एवढे कष्ट करण्याचं, एवढं काय करायचं, हे काम का करतोय किंवा इथं का बंदी घातलंय, त्या रावणाला विचारू लागलेले आहे.
वामने घालोनी अटका, मागे पुढे लावोनी सुडका, क्षुधा त्रशा केला रोडका, अति दुःखे देखा गांजिले.
हा, मग आता रावण सांगू लागला, कारण वामनाने काय केले, मागे पुढे लावून या सुडका, कारण भूक ताण सगळे हरवले, मला फार गांजलंय, असं पित्याला सांगू लागलेला आहे.
वामना पाशी विद्या सकळ, वामना पुढे नचले बळ, म्याही विद्या करिता प्रबळ, नचले छळ वामनाशी.
हा, आता वामनाकडे बी सामर्थ्य बरोबर, त्याच्याकडे ही विद्या बरोबर आहे, माझ्याकडच्या त्या विद्याचा कुठलाही फायदा कारण वामना पुढे चालवना, असं रावण पौलस्तीला सांगू
कार्य नाही बळीपाशी, आज्ञा पुशिल्या वामनाशी, सुखेंची आहे निर्गमा मासी, पौलस्तीशी सांगितले.
हा, आता त्या बळीकडे तर जाता येत नाही म्हणून वामनाकडे विचारलं तेव्हा आम्हाला आता इथं सुखी असं कोण पौलस्तीला रावण सांगू लागला, कारण तिकडे तर जायचं सामर्थ्य नाही, कारण तिथं पाशा उचलला होता. मी आपल्या चुका तर सांगू लागला, म्हणून मी तर सुखी बाबा पप्पा.